नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Star One Maharashtra न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट. कामगार आयुक्तांनी घेतली तात्काळ दखल. किटसाठी तीन चार दिवस मुक्काम करूनही मिळत नाही किट. कामगारांच्या लागत आहे तासन तास रांगा. बांधकामगारांना तालुका स्तरावरती किट वाटप करण्यात यावी. जिल्हाभरातून नाशिक येथे आलेल्या महिला व पुरुष बांधकामगारांचे हाल होत आहे. तीन तीन दिवस मुक्काम करूनही मिळत नाहीये किट, अशी बातमी Star One Maharashtra न्यूजने आपल्या प्रेक्षकांसाठी प्रसारित केली होती. त्यानंतर नाशिक कामगार आयुक्त यांनी याची दखल घेत प्रत्येक तालुक्यात शासकीय भांडे किट वाटप करण्यात येईल अशा सूचना दिल्या. आता आदिवासी ग्रामीण भागातून नाशिकला बांधकामगार महिला किंवा पुरुषांना नाशिकमध्ये येण्याची गरज नाही. आता त्यांना मिळणार त्यांच्या तालुक्यात भांड्याची किट. नाशिकच्या निफाड रोडवरील आडगाव परिसरातील रेल्वे उड्डाणपूल टोल नाक्याच्या बाजूला असलेल्या सह्याद्री लॉन्स येथे काही दिवसांपासून नोंदणीकृत बांधकामगार यांना शासनाकडून मोफत भांड्यांची किट वाटप करण्यात येत होती. मात्र जिल्हाभरातून आधी आदिवासी पाडतो आलेल्या महिला व पुरुषांचे या लॉन्स परिसरात मोठे हाल होत होते. किट घेण्यासाठी मुक्काम करावा लागत होता. त्या परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचे शौचालय किंवा स्वच्छतागृह देखील नव्हते. परिसरामध्ये राहण्याची सोय देखील नव्हती. बांधकामगारांचे मोठ्या प्रमाणात प्रचंड हाल होत होते. बांधकामगार मजुरांना आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास सहन करावा लागत होता. ही बातमी Star One Maharashtra न्यूजने प्रथमच प्रेक्षकांना दाखवली आणि उघडले संबंधित प्रशासनाचे डोळे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.